ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक 5वा मंत्रांचा समास 10वा सिद्ध लक्षण नाम श्रीराम समर्थ. मागा झाले निरूपण साधकाची ओळखन, आता सांगिजी लखून सिद्ध लक्षणाची. साधू वस्तू होऊन ठेला, संशय ब्रह्मांड बाहेरी गेला, निश्चय चळेना ऐसा झाला या नाव सिद्ध. बद्धपणाचे अवगुण मोक्षपणी नाही जाण, मोक्षपणाचे लक्षण साधकपणी नाही. साधकासी संदेहवृत्ती पुढे होतसे निवृत्ती, या कारणे निसंदेह श्रोती साधू ओळखावा. संशयरहित ज्ञान तेची साधूचे लक्षण, सिद्धा अंगी संशयहीन लागेल कैसा. कर्म मार्ग संशय भरला, साधनी संशय कालवला, सर्वामध्ये संशय भरला, साधू तो निसंदेह. संशयाचे ज्ञान खोटे, संशयाचे वैराग्य पोरटे, संशयाचे भजन ओकटे निर्फळ होय. व्यर्थ संशयाचा देव, व्यर्थ संशयाचा भाव, व्यर्थ संशयाचा स्वभाव सर्व काही. व्यर्थ संशयाचे व्रत, व्यर्थ संशयाचे तीर्थ, व्यर्थ संशयाचा परमार्थ निश्चय विन. व्यर्थ संशयाची भक्ती, व्यर्थ संशयाची प्रीती, व्यर्थ संशयाची संगती संशयो वाढवी. व्यर्थ संशयाचे जिणे, व्यर्थ संशयाचे धरणे, व्यर्थ संशयाचे करणे सर्व काही. व्यर्थ संशयाची पोथी, व्यर्थ संशयाची व्युत्पत्ती, व्यर्थ संशयाची गती निश्चय विन. व्यर्थ संशयाचा दक्ष, व्यर्थ संशयाचा पक्ष, व्यर्थ संशयाचा मोक्ष होणार नाही. व्यर्थ संशयाचा संत, व्यर्थ संशयाचा पंडित, व्यर्थ संशयाचा बहुश्रुत निश्चय विन. व्यर्थ संशयाची श्रेष्ठता, व्यर्थ संशयाची व्युत्पन्नता, व्यर्थ संशयाचा ज्ञाता निश्चय विन. निश्चयविन सर्व काही, अनुमात्र ते प्रमाण नाही, व्यर्थचे पडले प्रवाही संदेहाचे. निश्चयविन जे बोलणे ते अवघेच कंटाळवाणे, बाष्कळ बोलीजे वाचाळपणे निरार्थक. असो निश्चयविन जे वल्गना ते अवघीच विटंबना, संशय काही समाधाना उरी नाही. म्हणून संदेहरहित ज्ञान निश्चयाचे समाधान, तेची सिद्धाचे लक्षण निश्चयेसी. तव श्रोता करी प्रश्न, निश्चय करावा कवन, मुख्य निश्चयाचे लक्षण मज निरूपावे. एक निश्चय तो ऐसा, मुख्य देव तो कैसा, नाना देवाचा वळसा करूच नये. जेणे निर्मिले सचराचर, त्याचा करावा विचार, शुद्ध विवेके परमेश्वर ओळखावा. मुख्य देव तो कवन, भक्ताचे कैसे लक्षण, असत्य सांडून ओळखन सत्याची धरावी. आपल्या देवास ओळखावे, मग मी कोण हे पाहावे. संगू त्यागुनी राहावे वस्तू रूप. तोडावा बंधनाचा संशयो, करा मोक्षाचा निश्चयो. पहावा भूताचा अन्वयो व्यतिरेकेसी. पूर्वपक्षेसी सिद्धांत, पहावा प्रकृतीचा अंत, मग पावावा निवांत निश्चय देवाचा. देहाची ने योग्य संशयो, करी समाधानाचा क्षयो. चळो नेदावा निश्चयो आत्मत्वाचा. सिद्ध असता आत्मज्ञान, संदेह वाळवी देहाभिमान. या कारणे समाधान आत्मनिश्चय राखावे. आठविता देहबुद्धी, उडे विवेकाची शुद्धी. या कारणे आत्मबुद्धी सुदृढ करावी. आत्मबुद्धी निश्चयासी, तेची दशा मोक्षश्रीची. अहमात्मा हे कधीची विसरू नये. निरूपिले निश्चयाचे लक्षण, परी हे न कळे सत्संगे विन. संताशी गेलिया शरण, संशय तुटती. आता असो हे बोलणे, ऐका सिद्धाची लक्षणे. मुख्य निसंदेहपणे सिद्ध बोलिजे. सिद्ध स्वरूपी नाही देहो, तेथे कैसा हो संदेहो. या कारणे सिद्ध पाहो निसंदेही. देह समान देचिने गुणे, लक्षाशी काय उणे. देहातीत लक्षणे काय म्हणून सांगावी. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे सिद्धलक्षण नाम समास दहावा. जय जय रघुवीर समर्थ.